नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर हे अतिवृष्टीचे पैसे आले नसेल तर चिंता करू नका, तुम्हाला लवकरच ते पैसे मिळणार आहे. नंतर कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली असून त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, कोणत्या त्या खात्यामध्ये जे डी बी टीच्या माध्यमाचे जे खातं आहे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, त्या खात्यामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे पैसे आहे आता जमा होण्यास सुरुवात झाली. ते कोणते जिल्हे हे पण आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. कोणकोणते शेतकरी नावे यादीमध्ये आहे ते संपूर्ण माहिती आपण हळूहळू माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आपलं महाराष्ट्र राज्य योजना या यूट्यूब चॅनल तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला महत्त्वाचे अपडेट मिळत राहील. कारण की आता माध्यमातून रब्बीची जी पेरणीसाठी जे हेक्टरी दहा हजार रुपये जास्तीत जास्त एकरपर्यंत जे आहे मित्रांनो छत्तीस हजार रुपये अनुदान जाहीर केलेलं आहे. पुन्हा एका करा की हजार हजार कोटी रुपये सरकारने मंजूर केले आहे. काल चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून हा जी आर महत्त्वाचा निर्गमित केल्यानंतर त्यानुसार अंदाजे वाटप जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, ही बातमी महत्त्वाची म्हणजे आनंदाच्या खात्यामध्ये आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. तर आता कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या कोणकोणत्या जिल तालुक्यातील शेतकरी अंदाजे जे आहे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे, संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, पहिला जिल्हा जो आहे मित्रांनो जो अहिल्यानगर जिल्हा आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नऊ न नऊ जे तालुके आहे त्या तालुक्यामध्ये बँक खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा व्हायला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांकडे जे आहे आता अनुदान जे माहितीची नोंद आपले फार्मर I डीची नोंद नाही, त्यांनी के वाय सी करून घ्या, कारण की त्यां त्यांनी के वाय सी केल्यानंतर जे आहे त्यांच्या खात्यामध्ये जे आहे आता अनुदान जमा होणार आहे. ज्या लाभार्थ्यांची जे आहे फार्मर I D आहे त्यांना के वाय सी करण्याची गरज नाही, त्यांच्या खात्यात डायरेक्ट पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पहिला जिल्हा जो आहे मित्रांनो जो नगर जिल्हा आहे मित्रांनो, चौदा तालुके जे आहे नगर जिल्ह्यामध्ये या तालुक्यात जमा झालेले आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूरमध्ये अकरा तालुक्यामध्ये हे जमा झालेले आहे आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जे आहे नऊ तालुक्यामध्ये हे काल पैसे जमा झालेले आहे. टप्प्याटप्प्याने सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात तालुक्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जे अडोतीचे छत्रपती मात्र जिल्हा आहे या टप्प्याटप्प्याने तालुक्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेले आहे. कारण की आता पुढचे जिल्हे आपण बघणार आहोत. जालना जिल्हा जो आहे मित्रांनो, जालना जिल्ह्यातील आपण बघायला गेलं तर जालना जिल्ह्यातील सुद्धा नऊ तालुक्यांमधील जे शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचा समावेश यामध्ये आहे. याचबरोबर बीड जिल्ह्यातील आपण बघायला गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये अकरा तालुके आता काल जमा झालेले, यातील शेतकरी अनुदान मिळणार आहे सर्व शेतकऱ्यांना. त्याचबरोबर पुढचा जिल्हा आहे मित्रांनो लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांचा जो आहे दहा तालुक्यांचा समावेश काल झालेला आहे. कारण की यानंतर आपण जे धाराशिव जिल्हा आहे, धाराशिव जिल्ह्यातील एकंदरीत बघितलं तर तालुक्यातील शक्यता जी आहे मित्रांनो.
ती सध्या तरी कळलेली नाही. कारण त्यानंतर आहे मित्रांनो नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यातील सर्व एकूण त्र्याण्णव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना अनुदान हे मिळणार असल्याची शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यातील जे आहे बावन्न महसूल मंडळातील जे आहे शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहेत. त्यानंतर आपण पाहतो जिल्हा जो आहे मित्रांनो हिंगोली जिल्ह्यातील पाच तालुक्यामधील हिंगोली जिल्ह्यातील पाच तालुके जे आहे एकंदरीत तीस महसूल मंडळांचे आहे.
त्यानंतर मित्रांनो जे आहे आपण बघ बघितलं तर हिंगोली जिल्हा बघितला मित्रांनो. हिंगोली जिल्ह्यानंतर जो आहे मराठवाड्यातील सर्व जे आहे जिल्ह्यांना वाटपास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर जे पहिल्यांदा विदर्भाकडे, विदर्भातला जो पहिला जो जिल्हा आहे मित्रांनो बुलढाणा, बुलढाण्यामधील तेरा तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना काल जमा झालेले आहे आणि जो आहे अनुदान आता मिळणार आहे. आणि अमरावती जिल्ह्याचा जो विचार केला तर चौदा जिल्ह्या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना रब्बीचे अनुदान हे मिळणार आहे. त्यानंतर अकोला जिल्ह्याचा विचार केला तर औसा तालुक्यातील शेतकऱ्यांना जे आहे मिळणार मिळणार म्हणजे मिळणार आहे. पातळ जे आहे यवतमाळ जिल्ह्याचा विचार केला तर यवतमाळमधील मित्रांनो सोळा तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना जो आहे आता अनुदानाची जी मंजूर झालेला आहे त्यांना खात्यात जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अनुदान जमा होणार आहे. त्यानंतर आपण नागपूर जिल्ह्याचा विचार केला तर नागपूरमध्ये तेरा तालुक्यांचा जो आहे आता समावेश केलेला आहे आहे. त्यानंतर मात्र ठाणे जिल्हा जो आहे मित्रांनो, ठाणे जिल्ह्यातील जे शक्य शक्यतो तेवढे जिल्हे इथं पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा आठ तालुक्यांचा जो आहे समावेश करण्यात आला आहे. त्यानंतर मित्रांनो रायगड जिल्ह्यामध्ये रायगड जिल्ह्याचा पंधरा तालुक्याचा समावेश करण्यात आलेला आहे. कारण यानंतर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाले टप्प्याटप्प्याने. कारण तुम्ही जर फार्मर I D काढले असेल तर तुमच्या खात्यामध्ये ऑटोमॅटिक पैसे जे आहे सरकार टाकणार आहे. तुम्ही जर फार्मर I D काढली नसेल तुमच्या खात्यामध्ये के वाय सी केल्यानंतर तुम्हाला हे सी एस सी सेंटर किंवा सेतू सुविधा केंद्रावर जाऊन तुम्ही के वाय सी करा, त्यानंतर तुम्हाला हप्ता जमा होणार आहे, म्हणजे अनुदान जमा होणार आहे. कारण की हे अनुदान खूप शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चार आणि पाच तारखेला हे जमा झालेले आहे. तुम्हाला जर आला असेल तर नक्की कमेंट करा. हे महत्त्वाची बातमी मित्रांनो, आपल्या चॅनल महत्त्वाची बातमी मिळत असेल त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाची अपडेट, शेतकऱ्यांबद्दल माहिती, संपूर्ण माहिती वेळोवेळी मिळत राहील. तर भेटूया मित्रांनो नवीन माहितीसह नवीन वेळेसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.